<coughs> कि सरकार मराठा समाज उदिशीत असताना देत नाही खोटे नाटे आरोप करतो न्याय न्यायदेवतेला पुढे घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळ हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळलंय नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर मान्य न्यायालयावर ढकल न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला आता नवीन आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला येत त्याची परवानगी तुमच्याकडे म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर असे नामुस केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावंच लागली परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती उघड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उच आली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय मराठ्यांचं बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं नोट परवानगी देणं सरकारच्या हाताचे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे घेतो याचा अर्थ मराठ्यांचा हे अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यां मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोर जे मुंबईत येणारे एवढं ये जमलेत पाच हजार था म्हणून काठी आणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल मी सांगूच तर त्याला डावतायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे आवला न्यावादे पाचच बसू पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही म्हणून जेवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लवकर केले गरीब मराठा हो। तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकर बाळा कधी उपाशी राहू दिले नाही नाशिक जिल्हा तुमच्या दोघे रेल्वे रोज जिल्ह्यातून भाकरी वळाला दोन टर्म आम्ही खातो दोन टर्म रिटून झोपवतो तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुन्हा रिश आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखी ऊर्जा वाढली